श्री रामकथा नामसंकीर्तन सोहळा समितीच्या वतीने घेण्यात येणाऱ्या श्री रामकथा सोहळ्याच्या नामफलकाचे उद्घाटन संपन्न. सांगलीमध्ये कल्पद्रुम ग्राउंड येथे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर प्रसिद्ध उद्योजक मनोहरभाई सारडा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळा समितीच्या वतीने आयोजित केलेल्या श्री समाधान महाराज शर्मा यांच्या रामकथेच्या कार्यक्रमाच्या नामफलकाचे उद्घाटन कल्पद्रुम ग्राउंडजवळ मान्यवरांच्या हस्ते पार पडले. नामफलकाचे पूजन श्री व सौ सुरेश हिडदुग्गी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समृद्धी ग्रुपचे प्रमोद मालू, मनोहरभाई सारडा, माजी आमदार नितीनराजे शिंदे, पृथ्वीराज भैया पवार, आर बी पाटील, प्रमोद लाड, शीतलनाथ पाटील, जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, उल्हास चिपरे, सुरेश हिडदुग्गी, शांतीनाथ कांते, राहुल ढोपे पाटील, पापालाल सारडा, गोपाळ बजाज, राधेश्याम बजाज, विश्वास गवळी, वसंत पाटील, शैलेंद्र बजाज, अण्णासाहेब पाटील, कल्लाप्पा सुतार, विजय पाटील, अरुण वाघुले, सावकार शिराळे, अरविंद कुलकर्णी, सातगोंडा पाटील, संजय सारडा, विनू सारडा, हार्दिक सारडा, अनिल मगदुम यांच्यासहित वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर व उद्योजक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साधून सांगलीत गेल्या जवळजवळ चाळीस वर्षापासून आपण अनेक आध्यात्मिक कार्यक्रम करतो. त्यामध्ये श्रीमद भागवत कथा करतो, रामायण करतो, ज्ञानेश्वरी पारायण करतो किंवा गीतेवरचे सगळे प्रवचन वगैरे ठेवतो. यंदा दोन वर्षापूर्वी आपण इथंच कल्पद्रुम ग्राउंडमध्ये श्री रामकथा वक्ता होते समाधान महाराज शर्मा, त्यांच्या अगदी मधुरवाणीतनं इथं मंत्रमुग्ध झाले होते आणि त्यांनाच पुन्हा आपण पाचारण केलेलं आहे. खूप मोठं आयोजन आहे. या मोठ्या आयोजनामध्ये गरीब श्रीमंत प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना इथं प्रवेश पण आहे आणि सगळ्यांनी आलंच पाहिजे. हा कार्यक्रम कोणाची व्यक्तिगत नाही आहे. रामकथा म्हणजे सगळ्या विश्वाची कथा आहे, विश्वामधलं सगळ्यात मुख्य ग्रंथ आहे. तर ह्या कथेमध्ये आपण सर्वांनी लाभ घ्यावा. खास करून रोज रात्री इथं अत्यंत खूप चांगले असे कीर्तनकार नऊ दिवस येणार आहेत. या नऊ कीर्तनकार अकरा कीर्तनकार येणार आहेत. अकरा कीर्तनकारांच्या श्रीमुखातनं आपल्याला इथं रोज रात्री संध्याकाळी सात ते साडेनऊ कीर्तन ऐकायला मिळणार आहे. कीर्तनाच्या बरोबर रघुनंदन महाराज तेरचे जे आहेत की त्यांचे जवळजवळ दोनशे का टाळकरी आपल्या इथं भाग घेत असतात आणि ते येणार आहेत. त्यामुळं आपल्याला ह्या कार्यक्रमाचा एक वेगळाच महाराष्ट्रातला सगळ्यात टॉप कार्यक्रम म्हणून म्हणायला हरकत नाही आहे. सगळ्या समाज येणार आहे. खास करून पहिलं आहे की सतरा जानेवारी रोजी जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे, त्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम म्हणजे अगदी अगदी स्वर्गात आल्यासारखा वाटेल असा तो कार्यक्रम असणार आहे.
दुसरी गोष्ट, अठरा तारखेला सकाळी राम मंदिरपासून शोभायात्रा निघणार. त्या शोभायात्रामध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्यातील जेवढ्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, गणेश मंडळ आहेत, तालमी आहेत, व्यायामशाळा आहेत, ट्रस्ट आहेत, सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण पूर्ण तयारीनं त्या दिवशी अठरा तारखेला ह्या रामाकरता तीन तास द्यायचे आहेत. आपण तिथनं साडेआठ ते साडे अकरा आपण मंडपामध्ये येऊ, अशा पद्धतीचं पूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. त्यामुळे माझी सगळ्या असलेल्या भाविकांना, सगळ्या स्त्री पुरुष कोण काय असणार, कामगार असले कोणी असले, सगळ्या जातीच्या लोकांना आव्हान आहे की त्यांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, सहकार्य करावं. आपली उपस्थिती ही आमच्याकरता अत्यंत प्रार्थनीय असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या या हिंदुत्ववादी वातावरणामध्ये ह्याचा सगळ्यांनी साथ देऊन ह्याला एक प्रचंड ताकद द्या अशी सर्वांना विनंती करतो.